नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी बाजरीच्या पीठापासून बाजरीच्या पुऱ्या बनवणार आहे. तर थंडीच्या दिवसात बाजरी खाल्लेली चांगली असते. तर मी ही बाजरीचं पीठ घेतलंय, एक वाटी चाळून घेतलेलं आहे, एक मोठा चमचा बेसन घेतलंय, थोडंसं गाजर घेतलंय किसून, कोथिंबीर बारीक चिरलेली घेतले, लसूण आणि हिरवी मिरची तर ही मी अगोदर बारीक करून घेते. तर मी मिरची बारीक करून घेतली. तर आता ही बाजरीच्या पिठामध्ये थोडीशी मिरची टाकून घेणार आहे. जसं आपल्याला तिखट आवडते त्याचप्रमाणे मिरची टाका. एक गाजर घेतले किसून, हे गाजर पण ह्यात टाकून घेणार आहे. मोठा एक चमचा बेसन आहे, चाळून घेतले, तुम्ही ही चाळून घ्या. बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, एक चमच्याभर ओवा मी स्वच्छ नीट करून घेतलेला आहे. एक चमच्याभर तीळ आहे, तर अर्धा चमचा हळद आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ वापरायचं आहे. आता ही पीठ तिंबूस तर काय करणार आहे, मी थोडा गॅस चालू केला आहे आणि थोडंसं ह्यात तेल ओतून घेणार आहे. तर आता पिठामध्ये सगळं मी मिक्स करून घेतलंय. आता थोडंसं पाणी ओतून आपल्याला ह्याला तिंबून घ्यायचं आहे. तर बघा, मी असा छान असा गोळा तिंबलेला आहे आणि ही आपल्याला आपण जसं दुसरं पीठ तिंबून ठेवतो तसं तिंबून ठेवायचं नाही लय वेळ. तिंबल्यानंतर लगेचच आपल्याला पुरी बनवायला घ्यायचं आहे. ह्याचा गोळा जेवढी आपल्याला पुरी बनवायची आहे तेवढा छोटा मोठा गोळा तुम्ही घेऊ शकता. पीठ जास्त पातळ पण करायचं नाही, तेल लावायचं थोडंसं आणि लाटून घ्यायची आपल्याला गोळी. ही बघा चिरायला बघते का तर बाजरीचं पीठ असल्यामुळं त्याच्यामुळे जास्त पातळही लाटायची नाही पुरी, जाडसरच लाटायचे. तर मी गॅसवर तेल ठेवले, तेल तापतंय आणि जास्त लाटून पण ठेवायचे नाही, तर जसं लाटेल तसं आपल्याला पुरी तळून घ्यायची आहे. तुम्हाला तर नाही गोल जमली पुरी तर तुम्ही अगोदर लाटायचे, वाटी किंवा टोपणाच्या साहाय्यानं त्याला गोल गरगरीत अशी बनवायचे. लाटण्यात जर नाही गोल आली तरी, लाटण्यात अशी गोल आली तर मग काही गरज नाही. तर आता छान असं तेल तापलंय, तर मी पुरी टाकून घेते ह्याच्यात.
ह्या बाजूला आणखी एक सोडून घेते. दोन्ही बाजूनेही छान अशा पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. साईडला धरायचं म्हणजे तेल नितळलं जात आहे. तर बघा अशा प्रकारे मी पुरी छान अशी खुसखुशीत आणि कडक अशी तळून घेतलेली आहे. तर आता दुसऱ्या पण पुऱ्या मी अशाच बनवणार आहे. तर बघा अशा प्रकारे मी आता सगळ्या पुऱ्या बनवून घेतल्या त्या. तर ही बाजरीच्या पिठाची असल्यामुळं जसं आपण पुरी बनवतो तशी फुगून अशी टंब होत नाही. ही बाजरीच्या पिठाची असल्यामुळे अशी खुसखुशीत आणि एकदम छान अशी तयार होते. तर माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जर फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका.